प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय जनता पक्षाचं पुढचं टार्गेट Satara जिल्हापरिषद निवडणूक जिंकण्याचं या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत Satara जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघापैकी चार विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर फलटण कोरेगाव या विधानसभा मतदारसंघामध्ये ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सचिन पाटील हे जरी आमदार म्हणून निवडून आले असले तरी सुद्धा ते मूळचे भारतीय जनता पक्षाचे आहेत. भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे खंदे समर्थक म्हणून सचिन पाटील यांना ओळखलं जातं. म्हणजेच लोकसभा निवडणुकीत Satara लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार छत्रपती udayanraje bhosale यांचा विजय झाला आणि नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मानखटावमधून jaykumar gore, त्याचबरोबर कराड उत्तरमधून manoj ghorpade, कराड दक्षिणमधून डॉक्टर atul bhosale आणि Satara Jawali या विधानसभा मतदारसंघामधून छत्रपती shivendraraje bhosale या उमेदवारांचा विजय झालेला आहे. म्हणजे एक प्रकारे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत Satara जिल्ह्यामध्ये आणि Satara जिल्ह्यातील जनतेने भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्यामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत Satara जिल्ह्यातील जनता आपल्याला साथ देईल अशी अपेक्षा Satara जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाची आहे. Satara जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो. Satara जिल्हा हा शरद पवार यांच्या विचारांचा जिल्हा म्हणून त्याची ओळख आहे. परंतु विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला जे यश मिळालेलं आहे त्यामुळं Satara जिल्हा हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला बनताना दिसत आहे. ग्रामीण राजकारणाच्या दृष्टीनं जिल्हा परिषद आपल्या ताब्यात असणं हे सत्ताधारी राजकीय पक्षाच्या दृष्टीनं किंवा कोणत्याही राजकीय पक्षाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं असतं. कारण राज्य सरकार जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पंचायत समिती आणि ग्रामपंचायतींना मोठ्या प्रमाणात निधी पुरवठा करत असतं. त्यामुळं ग्रामीण राजकारणाच्या आणि ग्रामीण अर्थकारणाच्या दृष्टीनं जिल्हा परिषद ताब्यात असणं हे सत्ताधारी पक्षासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. गेल्या पंचवीस तीस वर्षापासून Satara जिल्हा परिषदेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि त्या अगोदर काँग्रेस पक्षाचं वर्चस्व राहिलेलं आहे. Satara जिल्हा परिषदेवरती आतापर्यंत भारतीय जनता पक्षाला आपलं वर्चस्व प्रस्थापित करता आलेले नाही. त्यामुळं यावेळच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत म्हणजेच जिल्हा परिषदेच्या निवडणुका असोत यामध्ये भारतीय जनता पक्षाला कोणत्याही परिस्थितीत Satara जिल्ह्यामध्ये यश मिळवून द्यायचंच याच इराद्यानं Satara जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे नेते कामाला लागलेले आहेत. आणि सध्या राज्यामध्ये devendra fadnavis यांच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार सत्तेवरती आहे. devendra fadnavis हे कार्यक्षम प्रशासक म्हणून ओळखले जातात. सत्तेबरोबर आपला पक्ष कसा वाढवायचा, कार्यकर्त्यांना कसं पाठबळ द्यायचं आणि पक्षाचा विस्तार कसा करायचा याचं कौशल्य devendra fadnavis यांना चांगलंच अवगत आहे. Satara जिल्ह्यावरती devendra fadnavis यांचं विशेष लक्ष आहे, कारण Satara जिल्ह्यामधून भारतीय जनता पक्षाचे जे चार आमदार निवडून आलेले आहेत ते चारही आमदार खरं तर devendra fadnavis यांचे समर्थक म्हणून ओळखले जातात. मानखटावचे jaykumar gore हे devendra fadnavis यांचे निकटचे सहयोगी म्हणून ओळखले जातात. त्याचबरोबर कराड उत्तरमधून manoj ghorpade यांना उमेदवारी मिळवून देण्यात devendra fadnavis यांनी महत्त्वाची भूमिका बजावली, कारण कराड उत्तरमधून उमेदवारीसाठी भारतीय जनता पक्षाकडून अनेक नेते इच्छुक होते. यामध्ये प्रामुख्याने धैर्यशील कदम असतील, त्याचबरोबर रामकृष्ण वेताळ असतील, परंतु यामध्ये समझोता घडवून devendra fadnavis यांनी manoj ghorpade यांच्या उमेदवारीवरती शिक्कामोर्तब केला आणि त्यांना निवडूनही आणलं. त्याचबरोबर कराड उत्तर कराड दक्षिणमध्ये डॉक्टर atul bhosale यांना devendra fadnavis यांना यांनी मोठं मोठं पाठबळ दिलं आणि त्यामुळेच डॉक्टर atul bhosale यांनी काँग्रेस पक्षाचे माजी मुख्यमंत्री मातब्बर नेते पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव केला आणि Satara Jawali या विधानसभा मतदारसंघामधून छत्रपती shivendraraje bhosale हे सलग दुसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. आणि एकंदरीत सध्या devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरच होणार आहे आणि त्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये Satara जिल्ह्यामधून भारतीय जनता पक्षाकडून छत्रपती shivendraraje bhosale यांचं नाव मंत्रिपदासाठी आघाडीवरती आहे.
shivendraraje bhosale यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळू शकतं. त्याचबरोबर jaykumar gore यांचंही नाव मंत्रिपदासाठी आघाडीवरती आहे. त्यामुळे एकंदरीत मंत्रिपदाच्या माध्यमातून Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व वाढवण्यासाठी devendra fadnavis हे प्रयत्न करताना दिसतील. त्याचबरोबर Satara जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे जे आमदार जे आमदार निवडून आलेले आहेत, त्याचबरोबर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, खासदार छत्रपती udayanraje bhosale असतील, त्याचबरोबर दुसऱ्या फळीतील भारतीय जनता पक्षाचे Satara जिल्ह्यातील जी नेते मंडळी असतील, कार्यकर्ते, पदाधिकारी असतील, यांना जास्तीत जास्त ताकद देण्याचा प्रयत्न हा devendra fadnavis यांचा असणार आहे. आणि एकंदरीत महाविकास आघाडीतून अनेक जिल्हा परिषद नेते, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य किंवा ज्यांनी जिल्हा परिषदेचं प्रतिनिधित्व केलेले आहे असे महाविकास आघाडीचे सदस्य असतील किंवा जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे महत्त्वाचे नेते हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करू शकतात, असंही चित्र सध्या Satara जिल्ह्यामध्ये दिसत आहे. त्यामुळं Satara जिल्ह्यामध्ये जरी ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन आमदार निवडून आले, आले असले आणि eknath shinde यांच्या शिवसेनेचे दोन आमदार निवडून आले असले तरी सुद्धा एकंदरीत Satara जिल्ह्यात जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे सर्वाधिक आमदार निवडून आले असल्यामुळं आणि प्रत्येक तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं संघटन आणि भारतीय जनता पक्षाकडे स्थानिक पातळीवरती मजबूत नेत्यांची फळी असल्यामुळं येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत Satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला घवघवीत यश मिळेल आणि Satara जिल्हा परिषदेचा अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा असेल असं चित्र सध्या तरी दिसत आहे. त्यामुळे एकंदरीत जो आता म्हणजे सातारा जो Satara जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो अथवा काँग्रेस पक्षाचा गड म्हणून ओळखला जात होता, त्या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून ग्रामीण राजकारणावरती आणि ग्रामीण अर्थकारणावरती त्यामुळं भाजपचं वर्चस्व येणाऱ्या काळात होऊ शकतं आणि ते वर्चस्व व्हावं याच उद्देशानं devendra fadnavis हे पावले टाकताना दिसत आहेत. आणि विशेष करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना निवडणुकां डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पक्षाने निवडणुकांची जय्यत तयारी सुरू केलेली आहे. कारण निवडणूक कशी लढवायची आणि निवडणुकीची तयारी कशी करायची, कार्यकर्त्यांना कसं पाठबळ द्यायचं आणि अशक्य हरणारी निवडणूक कशी जिंक जिंकायची याचं चांगलं कसब किंवा कौशल्य हे भारतीय जनता पक्षाला अवगत आहे. आणि devendra fadnavis यांच्यासारखा मातब्बर नेता ज्याचं प्रशासनामध्ये चांगलं असं कौशल्य आहे आणि विशेष करून ग्रामीण महाराष्ट्र असो किंवा एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्राची ज्यांना चांगली जाण आहे अशा नेत्याकडे भारतीय जनता पक्षाचं भारतीय जनता पक्षानं मुख्यमंत्रीपद दिलं असल्यामुळं येणाऱ्या काळात भारतीय जनता पक्ष Satara जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपली ताकद वाढवण्याच्या दृष्टीनं वाटचाल करताना दिसेल असं दिसत आहे. त्यामुळं Satara जिल्हा परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी निवडणुकीत उतरणार आहे. तर Satara जिल्हा परिषद आपल्या ताब्यामध्ये राहावी, Satara जिल्हा परिषदेवरती आपलं वर्चस्व राहावं यासाठी शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली असणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रयत्न करणार हे मात्र नक्की. परंतु राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष हा ताकदवर झालेला आहे आणि कधी नव्हे विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला Satara जिल्ह्याने निर्णायक असं यश मिळवून दिलेलं आहे. त्यामुळं भारतीय जनता पक्षाचं पक्षाचा आत्मविश्वास हा वाढलेला आहे, कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे, त्यांच्यामध्ये उत्साह आहे उत्साह आहे आणि एकंदरीत ग्रामीण भागामध्ये भारतीय जनता पक्षाने गेल्या दहा वर्षात बऱ्यापैकी आपलं बस्तान बसवलेलं आहे. त्यामुळेच प्रतिकूल परिस्थिती असतानाही Satara Lok Sabha मतदारसंघामध्ये छत्रपती udayanraje bhosale हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून निवडून येऊ शकले आणि एकंदरीत विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा Satara जिल्ह्याने भारत भारतीय जनता पक्षाला साथ दिली. त्यामुळं Satara जिल्हा हा devendra fadnavis यांच्या पाठीशी आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभा राहतोय असं चित्र सध्या तरी दिसतंय. त्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि यामध्ये प्रामुख्यानं जिल्हा परिषदेची निवडणूक ही जिंकायचीच याच इराद्यानं Satara जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे नेते आणि कार्यकर्ते पदाधिकारी कामाला लागलेले आहेत असं आपण म्हणू शकतो. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.